नमस्कार मित्रांनो, तर आपण उभे आहोत गोफण्या तिळाच्या प्लॉटमध्ये आणि ही व्हेरायटी आहे निवड पद्धतीने तयार केलेली आणि याची उंची जी असते ही साधारण कमीत कमी पाच फूट आणि जास्तीत जास्त साडेसहा ते सात फुटापर्यंत असते. तर आज या तिळाला झाले साधारण सत्तर दिवस. सत्तर दिवसाची ही व्हेरायटी आज रोजी झालेली आहे. तर याची उंची आज रोजी किती झाली बघू शकता. आता माझी उंची आहे साधारण एक त्र्याहत्तर, एक त्र्याहत्तर म्हणजे साडेपाच फुटाच्या वरती आहे, म्हणजे पाच फूट सात इंच माझी हाईट आहे. तर माझ्या हे डोक्याला टेकलेली आहे, म्हणजे आता ही साडेपाच फुटापर्यंत वाढलेली आहे. परंतु ही व्हेरायटी आणखी एक ते दीड फूट वाढणार आहे, कारण की वरी जे आपण म्हणतो नेहमीच की याला आणखी फुलं आहेत आणि बोंडासुद्धा आणखी व्यवस्थित पकलं नाही याच्या, पाहू शकता. आणि बोंडी जे म्हणतो आपण हे साहेरी गुंफून असते, एका बाजूला तीन आणि दुसऱ्या बाजूला तीन, अशी व्हेरायटी आहे. निवड पद्धतीचे बियाणं आहे, पाच ते सहा फूट उंच वाढते आणि बुडाची साईज वगैरे भरपूर जाड असते याची. बघू शकता आपण खाली बसलेलो आहोत, बघू शकता झाडाचे बुडं वगैरे एकदम मजबूत अंगठ्यासारखे बुडं आहे त्याचे, हे बघू शकता. आणि पानाचा आकार जे म्हणतो आपण हे एकदम मोठमोठा राहतो. ही आहे गोफण्या तीळ. बरेच जण म्हणतात गोफण्या तीळ आहे आमच्याकडे, तर गोफण्या तिळाची ही वैशिष्ट्य आहे. तर सध्याला साडेपाच फुटापर्यंत हाईट झालेली आहे आणि याचा कालावधी जी आहे साधारण असते शंभर ते एकशे पाच दिवस घेत असते व्हेरायटी. परंतु उत्पादनामध्ये याचा आवरेज जर पकडला साधारण कमीत कमी तुम्हाला चार क्विंटल उत्पादन ही सहज देऊन जाणार आहे. तुम्ही बाकीच्या व्हेरायटी किती जरी तुम्ही काही केलं, चार क्विंटल, तीन क्विंटल, पाच क्विंटल हायेस्ट उत्पादन देते. परंतु या या तिळाचे वैशिष्ट्य म्हणजे कमीत कमी तुम्हाला चार क्विंटल देईल आणि जास्तीत जास्त सात क्विंटल उत्पादन तुम्हाला देते. जमीन फक्त भारी पाहिजे. ही जमीन आहे मध्यम स्वरूपाची, तरीसुद्धा एकदम जबरदस्त आलेली आहे आणि थोडंसं मी तर म्हणेल थोडीशी दाट झालेली आहे. ही एकरी दीड किलोमध्ये एकदम परफेक्ट होते. आता यांनी दोन किलोमध्ये पेरलेलं आहे हे एकरी दोन किलो आणि हे बैलाच्या सहाय्याने पेरलेलं आहे. दीड फुटाचं अंतर ठेवलेलं आहे सुवा. आणि याला आता स्प्रिंकलरनं पाणी देणं शक्य नाही, याला पाणी द्यायला लागेल आता पटपाणी म्हणजे रानपाणी द्यावं लागेल. तर अशी व्हेरायटी आहे. जमीन हलक्या स्वरूपाची आहे तरीसुद्धा साडेपाच फुटापर्यंत वाढलेली आहे, बघू शकता. गोफण्या तीळ ही असते. ज्या ज्या भागामध्ये जमीन हलकी आहे त्या भागामध्ये उंची थोडी कमी दिसते आपल्याला. आता या ठिकाणी पाच फुटापर्यंत उंची आहे, बघू शकता. खांद्याच्या वरी आहे ही, म्हणजे जमिनीनुसार उंची कमी जास्त असते राहते. एकदम जर भारी जमीन असेल तर शंभर टक्के सात फूट उंची याची मोजून घ्यायची, सात फूट उंची, आणि पडत बिलकुल अजिबात नाही आहे. साहेरी बोंडे वगैरे असते, पाहू शकता. ही असते गोफण्या तीळ आणि साधारण दोन फुटाच्या वरी ती बोंडी याला लागणं सुरुवात होते. त्याचबरोबर याची हार्वेस्टिंग जे आपण म्हणतो, हे साधारण शेवटच्या दोन जे बुडाचं बोंडी असते ते दोन पिवळ्या पडल्या की हार्वेस्टिंगला आली समजून घ्यायचं, म्हणजे कापणी सुरुवात करायला काय अडचण नाही असं समजून जायचं असते. आणि याला याची हार्वेस्टिंग जे आपण म्हणतो ही कापल्यानंतर साधारण याच्या पेंड्या बांधून घ्यायच्या किंवा मग गोण्यावर जरी टाकलं आणि त्यानंतर साधारण याला दोन ते तीन दिवसांनी तीन दिवसांनी म्हणायला जेव्हा ही बोंडी ऑटोमॅटिक तडकत असते, म्हणजे फुटत असते आणि ते जे बोंडी जे तीळ पडलेलं बाहेर आहे त्याला साफसूफ करून घेणं याची या पद्धतीने हार्वेस्टिंग याची असते. बरेच जण याची हार्वेस्टिंग कशी करतात हे माहीत नाही. याला मशीन वगैरे लागत नाही, हाताने याला हार्वेस्टिंग वगैरे होते. आणि किडीचा जो प्रादुर्भाव म्हणतो आपण, तर याला फक्त पांढऱ्या माशीचा अटॅक असतो. साधी इमिडाक्लोरोपाईडमध्ये सुद्धा हे पांढरी माशी कवर होते. याला काय भारीचे बुरशीनाशक किंवा मग कीटकनाशक मारायची गरज नाही, फक्त पांढऱ्या माशीचा अटॅक असते. जर तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी वगैरे देत असाल तर मी तुम्हाला बिना फवारणीचं सुद्धा हे तिळाची व्हेरायटी येऊ शकते. तर पाहू शकता गोफण्या तीळ.